ज्या गोष्टींसोबत तुम्हाला आसक्ती आहे त्या सगळ्यांसोबत तुम्ही हे करून पहा. ज्या गोष्टींबद्दल तुम्हाला आसक्ती आहे फक्त दोन मिनिटं थांबा. त्यामुळे तुम्ही काही मरणार नाही आहात. हे तुम्हाला खूप मजबूत बनवेल. गौतमा अगदी पुढे जाऊन हे सुद्धा म्हणाले, गौतम बुद्ध म्हणाले की जेव्हा तुम्हाला प्रचंड भूक लागलेली असेल आणि तुम्हाला अन्नाची अत्यंत गरज असेल, जर तुम्ही तुमचं अन्न दुसऱ्याला कोणाला तरी दिलं तर तुम्ही अधिक मजबूत बनाल. मी तेवढं करायला सांगत नाहीये, मी म्हणतोय फक्त दोन मिनिटं थांबा. हे तुम्हाला नक्कीच अधिक मजबूत बनवेल. शरीरातली ती आसक्ती काढून टाकणं, कारण शरीर आणि मन हे तुम्ही भूतकाळात जमा केलेल्या सर्व प्रकारच्या स्मृतींचं एकत्रीकरण आहे, ज्या प्रवृत्ती बनल्या आहेत आणि त्या आसक्त प्रवृत्ती आहेत. जर तुम्ही त्यांच्या स्वाधीन झालात तर त्याचा अर्थ तुम्ही ठरवलंय की तुम्हाला विकसित नाही व्हायचंय, तुम्हाला तो पॅटर्न मोडून दुसरीकडे कुठेही जायचं नाही.